गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या गावभागातल्या युवा ग्रुपच्या वतीनं प्रजासत्ताक दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती युवा ग्रुपचे अध्यक्ष प्रमोद बचाटे यांनी दिली. इचलकरंजी शहरातल्या युवा ग्रुपच्या वतीनं दरवर्षी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर घेण्यात येतं. याही वर्षी या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. हे शिबिर रविवारी सकाळी 9 वाजता कृष्णा मल्टीपर्पज हॉल, चांदणी चौक इथं उद्घाटन होईल आणि हे उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार आणि भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष अनिल डाळ्या, उद्योजक नेत्रपालजी शर्मा, मराठा मंडळाचे संचालक राजेंद्र बचाटे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. युवा ग्रुपच्या वतीनं गतवर्षी 226 गरजू रुग्णांना मोफत रक्तपुरवठा करण्यात आलाय. शिवाय दरवर्षी शिबिराला वाढता प्रतिसाद मिळत आहे. यावर्षी शिबिराचं 12वं वर्ष असून अधिकाधिक रक्तदात्यांनी रक्तदान करावं असं आवाहन युवा ग्रुपचे अध्यक्ष प्रमोद बचाटे यांनी केले. यावेळी युवा ग्रुपचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे युवा ग्रुपच्या माध्यमातून आपला एक सामाजिक उपक्रम आपण साजरा करतोय. प्रजासत्ताक दिनाच्या औचित्य साधून यावर्षीही रक्तदान शिबिराचं आपल्या ग्रुपच्या वतीनं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेल्या वर्षी झालेल्या रक्तदानानंतर 300 बॉटलचं संकलन आपण गेल्या वेळेला केलेलं होतं. त्यानंतर आम्ही यावर्षी त्या माध्यमातून 226 लोकांना, गरजू लोकांना हे रक्त आम्ही पुरवठा केलेला आहे. एकही रुपया न घेता हे मोफत रक्त ज्या गरजू लोकांना लागणार आहे तिथंपर्यंत पोचवायचं काम ह्या युवा ग्रुपच्या माध्यमातून झालेलं आहे. इथून पुढेही हे कार्य असंच चालू राहावं आणि आमच्या हातून एक सामाजिक कार्य घडावं तसंच देशसेवा घडावी या निमित्तानं येणाऱ्या 26 तारखेला रविवारी सकाळी 9 वाजता मोठ्या संख्येनं आमच्या मित्रपरिवारानं या कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा आणि या आमच्या सामाजिक उपक्रमास सहकार्य करावे. या ठिकाणी आमच्या युवा ग्रुपच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम दरवर्षी राबवले जातात. त्याचबरोबर हाही कार्यक्रम मोठ्या उत्साहात आपण साजरा करणार आहे. सर्वांना आव्हान आहे की आपल्या इचलकरंजीतल्या कोणत्याही नागरिकाला जर रक्त लागलं तर आमच्या युवा ग्रुपच्या माध्यमातून आम्ही ते द्यायचा प्रयत्न करू आणि तिथंपर्यंत पोच करायचा प्रयत्न करू. जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभाग घ्यावा ही या ठिकाणी मी विनंती करतो आणि सगळ्यांना या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन करतो.